Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
सात तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीचं election झालं आणि आज नऊ तारखेला निकाल लागला. परिवर्तन विकास आघाडीचे सगळेच कार्यकर्ते असतील, कर्जत खालापूरमधली माझी मायबाप जनता असेल, यांचे मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि त्यांच्या ऋणात राहून येणाऱ्या दिवसामध्ये कर्जत तालुक्याची त्या खालापूर तालुक्याची आम्ही दोन्ही मिळून त्या ठिकाणी सेवा करायचं ठरवलं आहे, त्यानंतर त्या ठिकाणी सेवा करू. या ठिकाणी आमचे दहा पंचायत समितीचे उमेदवार, साई जिल्हा परिषदेचे उमेदवार या ठिकाणी प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी उभे झाले. तुमच्या मनातला जो प्रश्न आहे की नितीन शिव सावंतनी शिवसेना गहाण ठेवली, शिवसेना विकली, तर शिवसेना कोणी टिकवली, त्याचं उत्तर आज खऱ्या अर्थाने कर्जत खालापूरच्या जनतेनं त्या ठिकाणी दिलं. या ठिकाणी माझ्या पाच सम पंचायत समितीचे उमेदवार उभे उभे होते, चारही पंचायत समितीचे उमेदवार त्या ठिकाणी पडले, एकच पंचायत समिती फार थोड्या मताने त्या ठिकाणी पडली. माझ्या कर्जत खालापूरून तीन जिल्हा परिषदचे उमेदवार होते, तिन्ही जिल्हा परिषदचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले. म्हणजे खऱ्या अर्थाने ज्या शिवसैनिकांचा माझ्यावर जो विश्वास आहे तो विश्वास परत एकदा रूढ केला आणि सुधाभाऊने आम्ही जी परिवर्तन आघाडी कर्जत शहरात पहिले केली आणि शहराने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, तीच आघाडी कर्जत तालुक्यात करत असताना, खालापूर तालुक्यात करत असताना कर्जतच्या मायबाप जनतेने जे आम्हाला दोघांना आशीर्वाद दिलेत, येणाऱ्या दिवसामध्ये त्यांची प्रामाणिकपणे सेवा करायचा शब्द या ठिकाणी आम्ही दो दोघं जण या ठिकाणी देतो.
दादा, कर्जत नगर परिषद असेल, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, परिवर्तन विकास आघाडीचा फॉर्म्युला तुमचा सक्सेसफुल ठरलाय. आगामी काळात देखील आपण एकत्रच राहणार का? कारण आता ग्रामपंचायतीच्या आगामी काळात निवडणूक आहेत.
याच्यानंतर ग्रामपंचायतचा टप्पा येईल. आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे election असतील त्या दोन सगळ्या इलेक्शनमध्ये आम्ही सगळेच जण परिवर्तन विकास सगळेच कार्यकर्ते एका दिलाने, तुम्ही आज बघितलं, आज सहा ठिकाणी आम्ही जिल्हा परिषदला जिंकलो, दहा ठिकाणी पंचायत समिती जिंकलो, फार थोड्या मताने आमच्या दोन सीट गेल्या. म्हणजे दोन्ही परिवर्तन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं मनोमिलन त्या ठिकाणी झालं. तुम्ही बघितलं कोण कुठल्या पक्षाचा आहे त्यापेक्षा आमचं सगळ्यांचं ध्येय एक आहे. आज सर्वात जास्त आनंद झाला असेल तर माझे मित्र जगदीश ठाकरे हे आज त्या ठिकाणी वेणगाव पंचायती समितीच्या गणातून उभे होते. सुधाभाऊ बोलला त्याप्रमाणे आम्ही दोघांचं एकच लक्ष होतं की ते सीट कशी तरी कापून निवडून आलं पाहिजे आणि तिथल्या मायबाप जनतेने जे आम्हाला आशीर्वाद दिले आणि जे मागच्या टायमाची जी सल होती ती आज मतरूपी आशीर्वादाने त्या वेणगाव पंचायत समितीतल्या प्रत्येक माझा कार्यकर्ता असेल, मायबाप जनता असेल, त्या निवडून देऊन एक खऱ्या अर्थाने आज खऱ्या अर्थाने कर्जतचं परिवर्तन झालं हे आम्हाला बोलायला काही हरकत नाही. जिल्हा परिषदचे उमेदवार होते त्या ठिकाणी तीन ओपन गणातून होते, तीन त्या या गणातून होते.
या ठिकाणी आम्ही प- पहिल्या दिवशी ठरवलं होतं, कोण कुणा कोणाकडून लढण्यापेक्षा आपल्याला जिंकायचं आहे, मग कुठे करण्याची ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही त्या ताकदीनुसार काम केलं. आणि ज्या ठिकाणी जे आरोप करतायत त्या दोन्ही शिवसेनेचे असतील तर दोन्ही शिवसेनेला परिवर्तन काय राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या मताने त्या ठिकाणी निवडून दिलं, तुम्हीच त्या या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आमच्या दोघांचं मनोमिलन जे झालं आहे ते सर्व कर्जत तालुक्याच्या परिवर्तन आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी ते पटलेलं आहे. आता विरोधकांना काय बोलायचं त्याचं उत्तर पण आज दिलेलंच आहे.
नितीन शेठ, तुम्हाला हा निकाल अपेक्षित होता का?
या ठिकाणी शंभर टक्के हा निकाल आम्हाला अपेक्षित होता. आम्ही दोघं ज्या ज्या ठिकाणी जायचो त्या त्या ठिकाणी आम्ही बोलायचो. तटकरे साहेब आम्हाला क- खालापूरला त्या ठिकाणी जेव्हा मी गेलो, भाऊ त्या ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे येऊ शकले नव्हते, पण मी त्या ठिकाणी गेलो होतो. साहेब मला गाडीत घेऊन फिरत होते. त्या टायमाला ते मला कर्जतचं बोलायचे, तर मी साहेबांना शब्द दिला होता, सुधाभाऊ आणि मी आम्ही दोन्ही मिळून सहा झिरो हा व्हाईट वॉश तुम्हाला त्या ठिकाणी देऊ. आणि तसंच माझ्या कर्जत तालुक्याच्या मायबाप जनतेने आम्हाला या ठिकाणी साई जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समितीला प्रचंड अशा बहुमताने निवडून दिलंय. परत एकदा तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या कर्जत तालुक्यातील मायबाप जनतेचे मनापासून आभार मानतो. तसे तुमचे तुम्ही इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया, सर्व पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सगळ्यांचं परिवर्तन विकास आघाडीतर्फे आम्ही दोघंजण या ठिकाणी मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये कर्जत असेल, खालापूर असेल, या जनतेच्या ऋणामध्ये राहून जो शब्द आम्ही दोघांनी दिलाय त्या शब्दाचं तंतोतंत पालन करून एक वेगळ्या दिशेने कर्जतला घेऊन जाण्याचा आमचा दोघांचा त्या ठिकाणी मानस आहे.